जास्त वेळ घेणार नाही मी, बराच वेळ झाला आहे. आणि बापूंनी, सचिन भाऊंनी आणि याच्या अगोदरचे वक्ते जे होते त्यांनी बरंच काही आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर एकमेव युवा नेता भेटलेला आहे आपल्याला. वैयक्तिक काम असो, खाजगी असो, सार्वजनिक असो, पण त्याला एकमेव पर्याय म्हणजे सुजयदादा विखे पाटील. म्हणजे मी असा नेता बघितला की आसपासचे कधी कधी व्यापारी लोक इतर तालुक्यातले येतात, काहीतरी कामानिमित्त येतात आणि ते सांगता जाताना की इतकं कामाचं ध्येय आणि इतकी क्षमता असलेला तरुण नेता आम्ही अजून बघितलेला नाही. आणि मग असं ऐकल्यानंतर आपल्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते छाती फुगते. आता हा प्रश्न जेवढा जटिल होता तेवढा अगदी सोप्या याच्यात दादांनी हा सोडवला. म्हणजे विशेष आभार मानले पाहिजे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजय दादा, सीओ साहेब यांचे विशेष आभार मानले पाहिजे. विधानसभेमध्ये कोणी किती प्रामाणिक काम केलं याचा सुद्धा हिशोब आहे. आता बऱ्याच जणांची इच्छा होती मी इथं बोलू नये, पण तुमच्या मनातून मला कोण काढणार आहे सांगा, तुमच्या मनातून कोण काढणार आहे मला? आणि विधानसभेचा हिशोब चुकता करणार म्हणजे करणार. येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत कुठलं आरक्षण पडल हे मला माहित नाही. नगराध्यक्ष ओपन पडल, ओबीसी पडल, स्त्री पडल, मागासवर्गीय पडल, ST पडल, NT पडल, माहित नाही. कोण उभा राहील नगराध्यक्ष पदाला भारतीय जनता पार्टी सुजयदादाच्या पॅनलमध्ये हे पण माहित नाही. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझ्यासारखा माणूस अगदी प्रचारासाठी पुढे भागदौड करणार आहे. आणि हे सगळं होत असताना नगरसेवक सुद्धा कोण येईल याची पण कल्पना नाही. माझी विनंती आपल्या सर्वांना, ज्यावेळेस गरज भासते आपल्याला त्यावेळेस सुजयदादा दिसतात. मग सुजयदादाचा मानपान, नामदार साहेबांचा मानपान ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असायला पाहिजे. जर दादांनी सांगितलं भैया तुम्ही बसा, अजिबात तुम्हाला तिकीट मिळणार नाही, तर भैयाने बसलं पाहिजे. अशीच भूमिका प्रत्येकाची असायला पाहिजे. मोठा मन करून दादाला तुम्ही सांगितलं पाहिजे. मला विशेष करून सचिन भाऊ शिंदेचे आभार मानले पाहिजे. भारतीय जनता पार्टी काय असते, भारतीय जनता पार्टीचा माजी अध्यक्ष म्हणून त्यांनी ज्यावेळेस इथं त्यांचं मनोगत व्यक्त केलं, खरं तर त्यांचे विशेष आभार मानले पाहिजे.
चर्चा काही असू द्या, अनेक चर्चा होतात, हा अपक्ष उभा राहणार, तो अपक्ष उभा राहणार, सचिन भाऊ शिंदे याच्या बरोबर जाणार, हा त्याच्या बरोबर जाणार, पण जो सच्चा कार्यकर्ता आहे सुजय दादाचा, भारतीय जनता पार्टीचा, नामदार विखे पाटलांचा, तो फक्त दादा आणि साहेब आणि पक्षाबरोबरच राहील. मला खात्री आहे 100% आपण जागा जिंकू, 100% नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी सुजय दादा आणि नामदार साहेबाचा असेल, याच्यात तीळ मात्र शंका नाही. रस्ता खुला झाला पाहिजे, त्याच्याबद्दल त्यांचं सुद्धा काही दुमत नाही. आणि रस्ता खुला करण्यासाठी ते त्यांचं मत मांडतील, त्याच्याबद्दल दुमत नाही काही. आता हे भाडे कमी झाले, छत्रपती कॉम्प्लेक्स मधले सुद्धा भाडे कमी व्हावं म्हणून लोकांची अपेक्षा आहे. ते जे काय टेक्निकल विषय असतील, दादा बोलतील, शिवसाहेबांशी बोलतील, कसा मार्ग काढायचा बघू आपण. एक विशेष आभार मानले पाहिजे. आपला प्रपंच चालू असताना, आपला व्यवसाय चालू असताना समजा महिन्याला आपल्याला 50,000 रुपये मिळतात, पण कधी आपल्या मुलीचं संरक्षण किंवा आपल्या घरच्या महिलेचं संरक्षण आपण करू शकलो नाही, तर अशी वेळ येते 50,000 नाही आले चालेल, 25,000 आले तरी चालेल, पण मला संरक्षण हवंय. म्हणून दादानी तुम्ही बघा, राज्यात कुठं नाही, राज्यात कुठं नाही, शिर्डी नगर परिषद एकमेव नगर परिषद आहे. दादाने आदेश दिले आणि आपण MSF Maharashtra security force जे पोलीसचं आहे फोर्स, ते ह्या ठिकाणी आपण आणलं. मध्यंतरी त्यांच्याकडनं चुका झाल्या, काही मुलांना मारहाण झाली. दादांचा माझा फोन झाला, शिवसाहेबांचा झाला, त्या सगळ्या अधिकाऱ्यांचा फोन झाला, त्यांनी चूक मान्य केली, चुकून झाला आमच्याकडनं. पण शिवसाहेबांनी मला व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवले, इतकं शिस्तीत आणलंय सर्व काही. आता इथे एक मुलगा बसलेला होता, हा गांजा पिलेला होता मुलगा. असे 100, 200, 300, 400 मुलं या MSF ने ना नीट केले. गाडी पाहिली तरी दारू पळून जात आहे, गांजा पकडला, हत्यारं पकडली. मग मला सांगा, हे तुमच्या संरक्षणासाठी नाही तर कोणाच्या संरक्षणासाठी आहे? रात्री 12 वाजू, 2 वाजू, 3 वाजू हे पोलीस फिरत असतात. ठीक आहे, त्यांच्याकडनं चूक झाली, त्यांनी ती मान्य केली, परत ती चूक होणार नाही तशी त्यांनी खात्री पण दिली. किती आभार मानाव दादांचे, किती आभार मानाव साहेबांचे. आणि परत 5 वर्ष सक्षम नेतृत्व, सक्षम आपलं नगर परिषद देशात एक नंबर झाली पाहिजे, अशी या ठिकाणी खात्री बाळगू आपण. आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.